देवा अभिमान नित्य नवा तया माझी. भक्ती ही माणसानं स्वीकारलेली कोणा किंवा कशा प्रतीची तरी अमर्याद अशी भावना आहे. प्रेम, श्रद्धा, आपुलकी या सगळ्या पायऱ्यांच्या पलीकडे जाऊन, परिमाणांच्या सीमा हव्या तितक्या रुंदावून किंवा मोडून, चांगल्या वाईट, भल्या बुऱ्या सगळ्या शक्यतांचा खेळ बाजूला सारून उरते ती निव्वळ आणि नितळ भक्ती. ही भक्ती कधी माणसाच्या डोळ्यावर पट्टी बांधते तर कधी इतरांच्या डोळ्यावरची झापडही उडवते. भक्ती माणसाचं देवत्वात तर देवाचं मैत्रत्वात रूपांतरही करू शकते, तर हीच भक्ती परंपरेने, रूढीने आणि धर्माने आखलेली बंधनं आणि कुंपणं उद्ध्वस्तही करू शकते. आणि म्हणून भक्ती तीच जी धर्माची कुंपणं उद्ध्वस्त करते. नमस्कार, मी श्रुती बोरस्ते. विषय म्हणतीये भक्ती तीच जी धर्माची कुंपणं उद्ध्वस्त करते. आपली परंपरा सांगते की धारायती इति धर्मः, जो धारण केला जातो तो धर्म असतो. मनुस्मृतीत लिहिलंय की धर्मो रक्षति रक्षितः, जो धर्माचं रक्षण करेल धर्म त्याचं रक्षण करेल. पण हाच रक्षक असणारा धर्म जर कुंपणं घालू पाहत असेल आणि ही कुंपणं उद्ध्वस्त करण्याची वेळ जर आज येत असेल तर मुळात ही कुंपणं नक्की कसली आहेत हे समजून घेण्याची गरज आहे. बनारस हिंदू विद्यापीठातले संस्कृत या विशिष्ट भाषेवर भक्ती असणारे फिरोज खान नावाचे प्राध्यापक जेव्हा त्याच भक्तीने आणि श्रद्धेने संस्कृत विषय शिकवण्याचं काम करतात तेव्हा केवळ त्यांचा धर्म मुस्लिम आहे म्हणून त्यांच्या विरोधात टोकाची तीव्र अशी आंदोलनं घडतात. आपला देश जरी विविध धर्मांनी नटलेला असला तरी या देशाच्या संविधानाने मात्र धर्मनिरपेक्षतेचं तत्व स्वीकारलं. पण याच देशातल्या उत्तराखंड नावाच्या भागात जर तुम्हाला चारधाम यात्रेला जायचं असेल तर तिथे तुम्हाला विशिष्ट धर्माचं अर्थात हिंदू असल्याचं प्रमाणपत्र जाहीर करण्याची गरज पडते. आणि मला वाटतं हे संविधानाने बहाल केलेलं धार्मिक स्वातंत्र्य नाहीये, तर हे साचेबद्ध घडणीतून आलेलं धार्मिक कुंपण आहे. पण मित्रांनो, हे कुंपण उद्ध्वस्त करण्याचा आणि तीही भक्तिमय मार्गाने उद्ध्वस्त करण्याचा एक विद्रोही बंडखोर इतिहासही आपल्याला लाभलाय. म्हणजे कस्तुरी कुंडल बसई मृग ढूंढे वनमाही, ऐसे घट घट राम हे दुनिया खोजत नाही असं म्हणणारे आणि देवळातला नाही तर माणसातल्या रामावर भक्ती असणारे संत कबीर समाजाने आखलेली धार्मिक कुंपणं उद्ध्वस्त करतात. मी हिंदू म्हणून जन्माला असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही अशी घोषणा करणारे आंबेडकरांची प्रथमतः आणि अंतिमतः भारतीय या तत्वावर असणारी भक्ती पिढ्यानपिढ्यांपासून कुंपणात अडकलेल्या समाजाला मोकळा करते. फुलेंनी सुरू केलेल्या सत्यशोधक समाजातली तत्व आणि मूल्यांप्रती असणारी भक्ती गाठीशी बांधून हमीद दलवाई मुस्लिम सत्यशोधक समाजाची स्थापना करतात आणि त्यातनं तिहेरी तलाक, बहुपत्नीत्व, हलाल यासारखी प्रथानामक कुंपणं उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा त्यांची सत्यावर आणि शोधावर असणारी भक्ती जखडून ठेवणाऱ्या धर्माची कुंपणं उद्ध्वस्तच करत असते. न स्त्री स्वातंत्र्यम अर्हती या मूल्याला धर्म मानण्याच्या काळात स्त्री शिक्षणाचं पहिलं पाऊल उचलणारी सावित्री असेल किंवा स्त्रियांनी बुरख्या खाली आणि उंबरठ्या आत राहावं ही शिकवण देणाऱ्या तालिबानांच्या धर्मात छातीवर गोळ्या झेलणारी मलाला असेल, यांची स्त्री शिक्षणावर, स्त्री स्वातंत्र्यावर असणारी भक्ती धर्माची कुंपणं उद्ध्वस्त काय तर ती उधळून लावत असते. मित्रांनो, मला वाटतं की उद्ध्वस्त तेच करावं लागतं जे घातक असतं आणि भक्तीमध्ये जशी धर्माची कुंपणं उद्ध्वस्त करण्याची ताकद आहे ना, तसंच अंधभक्तीमध्ये माणसाभोवती आणखी विध्वंसक कुंपणं आखण्याची शक्ती देखील आहे. म्हणजे राष्ट्रप्रेमातनं, राष्ट्रभक्तीतनं जसे गांधी, नेहरू, आंबेडकर आपल्याकडे घडले आहेत, तसंच राष्ट्रावरच्या अंधभक्तीतनं गांधींवर गोळ्या झाडणाऱ्या नथुराम गोडसेचाही आपल्याला इतिहास आहे. सी डबल ए आणि एन आर सी विरोधात शांततेने आंदोलन करणाऱ्या जामियाच्या विद्यार्थ्यांवर पोलिसांदेखत गोळीबार करणारा रामभक्त गोपाल हा आपला वर्तमान आहे. आणि म्हणून भक्ती जशी धर्माची कुंपणं उद्ध्वस्त करते, तशीच अंधभक्ती धर्माची कुंपणं आणखी गडद करते. आणि म्हणून आता गरज आहे भक्ती आणि अंधभक्ती यातलं अंतर ओळखण्याची आणि त्या अंतराने खऱ्याचा, माणुसकीचा आणि प्रेमाचा धर्म पाळण्याची. हे शहाणपण आपल्यात येवो असा आशावाद व्यक्त करते आणि थांबते. आभार.